महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आद्य नाईक प्रतिष्ठान, अमितदादा नाईक मित्रमंडळ यांच्या वतीनं रायगड जिल्हा खो खो असोसिएशनच्या मान्यतेनं महात्मा गांधी क्रीडा मंडळ हाशिवरे येथे एकतीसवी पुरुष महिला जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो खो स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेमुळे रायगड जिल्ह्यातील होतकरू खेळाडूंना आपली कौशल्य सादर करण्याची आणि जिल्हा संघात निवड होण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. या महत्वपूर्ण क्रीडा कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी अलिबाग मुरुडचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अमितदादा नाईक यांनी विशेष पुढाकार घेतलाय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेचं नियोजन, आयोजन आणि व्यवस्थापन काटेकोरपणे करण्यात येत असून खेळाडूंना उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात आलाय. स्पर्धेत जिल्ह्यातील विविध तालुक्यातील नामांकित पुरुष आणि महिला संघ सहभागी होणार असून अत्यंत चुरशीचे सामने रंगणार आहेत. निवड चाचणीद्वारे निवडले जाणारे खेळाडू पुढील राज्यस्तरीय आणि आंतरजिल्हा स्पर्धांमध्ये रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील क्रीडा प्रतिभेला व्यासपीठ मिळून खो खो खेळाच्या विकासाला चालना मिळेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
आज माझ्या आद्य प्रतिष्ठान आणि आपलं अमित दादा मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तसंच महात्मा गांधी विद्यालय हे इथले आयोजक आहेत आणि ह्यांच्या अ, विद्यमाने आज आपण हाशिरा येथे पुरुष महिला अजिंक्य स्पर्धा खो खोच्या घेतलेल्या आहेत आणि त्याला रायगड जिल्ह्याची म- म्हणजे मान्यता असलेले संघ या इथे खेळायला आलेले आहेत. या मातीमधून नवीन नवीन खेळाडू घडावे आणि नवीन नवीन खेळाडू घडून त्यांना भविष्यामध्ये सरकारी नोकरीमध्ये संधी मिळावी, हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. कारण आमच्या हाशिरामधले बरेचसे अ, खेळाडू हे या खो खोमुळं पोलीस भरतीमध्ये किंवा रेल्वे भरतीमध्ये किंवा अन्य सर्व सरकारी भरतीमध्ये गेलेले आहेत आणि आमचा तोच प्रयत्न आहे की बाबा इथून नवीन नवीन ह्या मातीनं खेळाडू घडवावे आणि ते खेळाडू भविष्यामध्ये त्यांचं नाव, त्यांच्या गावा त्यांचं नाव, गावाचं नाव, शाळेचं नाव उज्ज्वल करावं किंवा त्यांचं भवितव्य उज्ज्वल उज्ज्वल करावं. तसंच मी आज ह्याच्यासोबत आमच्या हाशिराच्या ज्या जी टीम टीम आहे तिला मी आज सायकल कबूल केल्या. त्याच्या पाठचा उद्देश असा होता की मुलींनी खेळ चांगला करावाच करावा, पण खेळाबरोबर शिक्षण पण घेतलं पाहिजे. फक्त खेळून होत नाही, त्याच्यावर शिक्षण पाहिजे. आणि त्यांना शाळेमध्ये यायला काय तर इथल्या बऱ्याचशा मुली आहेत ह्या आजूबाजूच्या गावामधल्या आहेत की कावाडे आहेत, आहेत काही रेवसच्या आहेत, काही नवखारच्या आहेत, काही शिरोळीच्या, म्हणजे आजूबाजूच्या गावामधल्या आहेत. तर त्यांना आजूबाजूच्या गावामध्ये गावामधून शाळेमध्ये येण्यासाठी सायकलचा उपयोग झाला पाहिजे आणि त्या शाळेमध्ये आल्या पाहिजेत आणि त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. ही छोटीशी माझी भावना आहे त्याच्या पाठी आहे, म्हणून ते आपण त्या सायकल त्याला कबूल केलेले आहेत. आज तसं म्हणाल तर मी खरोखर रायगड जिल्ह्याच्या असोसिएशनला तो मी धन्यवाद देईन की त्यांनी आम्हाला आज यजमानपद इथे दिलेलं आहे. आम्ही अठरा वर्षाखालील पण अ, कुमार गटाचं अ, गेल्याच आठवड्यामध्ये इथे खो खो स्पर्धा घेतल्या. आता ह्या मोठ्या गटाच्या पुरुष आणि महिलांच्या स्पर्धा आहेत. असं जर सहकार्य केलं तर अजून मोठ्या स्पर्धा घेण्याचा संकल्प आम्ही ठरवलेला आहे. आता पुढल्या महिन्यात पुन्हा आमच्या अलिबाग तालुक्याच्या इथे स्पर्धा आहेत, त्याही स्पर्धा आम्ही स्वतः घेतलेल्या आहेत. तेव्हा सुद्धा असंच म्हणजे ह्या ह्या असोसिएशनचं आम्हाला मान्यता असावी आणि सहकार्य करावं. येणारे सगळे पंच, सगळे अं, येणारे संघ यांचा खरोखर मी आभार मानतो की ह्या छोट्याशा गावामध्ये ते लोक आले आणि आमच्या स्पर्धेची शोभा वाढवली, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.